तर तिसरी महत्त्वाची आणि बातमी उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात. उद्धव ठाकरे उद्यापासून मराठवाडा दौऱ्यावरती आहेत. सलग 4 दिवस मराठवाडा दौरा त्यांचा असणार आहे. सरकारला दगाबाज रे म्हणत हा दौरा केला जाणार आहे. नुकसानग्रस्त गावांना उद्धव ठाकरे भेटी देणार आहेत. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन संवाद सुद्धा साधणार आहेत. तर ठाकरेंचा हा दौरा कसा असेल पाहूयात. 5 नोव्हेंबर बुधवार छत्रपती संभाजीनगरमधून दौऱ्याला सुरुवात होईल. सकाळी 10 वाजता नांदर गावातील शेतकऱ्यांसोबत उद्धव ठाकरे संवाद साधतील. सकाळी 11:30 वाजता पाली गावातील शेतकऱ्यांना भेट देतील. दुपारी 2 वाजता भूम तालुक्यातील शेतकऱ्यांसोबत संवाद साधतील. दुपारी 3:30 वाजता शिरगावमधील शेतकऱ्यांसोबत सुद्धा संवाद साधणार आहेत. संध्याकाळी 5 वाजता घारी गावातील शेतकऱ्यांना भेट देतील. छत्रपती संभाजीनगरमधून या दौऱ्याला सुरुवात होईल 5 नोव्हेंबरला.